निलेश लंके यावेळी खासदार होणारच. यासाठी वाटेल ते करायला निलेश लंके तयार आहेत. पारनेरमधून एक हाती वर्चस्व निर्माण करून त्यांनी नगर जिल्ह्यात विखे पाटील यांच्यासमोर आव्हान उभे केले आहे. तसे पाहता लंके आणि विखे या दोघांमध्ये जमीन अस्मानाचा फरक. लंके सामान्य तर विखे पाटील घराणे हे VIP. Lanke सामान्यांना सहज उपलब्ध होतात तर विखे हे दिसायला सुद्धा तयार नसतात. एक संघ राष्ट्रवादीमधून निवडून आलेले निलेश लंके यांनी कोरोना काळात नगर जिल्ह्यात लोकांची एवढी सेवा केली की तेथील जनतेने निलेश लंकेंना अक्षरशः डोक्यावर घेतले. अहमदनगर जिल्ह्यात असे कोणतं गाव नाही जिथे निलेश लंकेंच्या नावाची क्रेज नाही. भाजपने जरी नगरमधून सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असली तरी यावेळेस त्यांना नगरमध्ये वातावरण टाईट असणार आहे. निलेश लंके हे कोणत्याही क्षणी धक्का द्यायला तयार आहेत.